अमृतसरला गोल्डन टेम्पलमध्ये दर्शन घेतल्यानंतर आम्ही भेट दिली ती जवळच असलेल्या जालियनवाला बागला. आतमध्ये येताच पूर्ण इतिहास डोळ्यासमोर आला आणि एक दुःखद घटना याच मैदानात घडली हे बघून मन भरून आलं. दिवस होता 13 एप्रिल, रविवारचा. 1919 सालची ही घटना आपल्या भारतात घडली. या दिवशी ब्रिटिश सैन्याने जालियनवाला बाग नावाच्या मोकळ्या जागेत निशस्त्र भारतीयांवर गोळीबार केला. लहान मुलांसह शेकडो लोक मरण पावले आणि शेकडो लोक जखमी झाले. सत्यपाल आणि डॉक्टर सैफुद्दीन किचलू या दोन राष्ट्रवादी नेत्यांच्या अटकेच्या निषेधार्थ लोक येथे जमले होते. परंतु ब्रिटिश अधिकारी जनरल डायर यांनी कसलाही इशारा न देता अंधाधुंद 10 मिनिटे गोळीबार करण्याचा आदेश दिला. दारुगोळा संपेस्तोवर त्यांनी हल्ला केला आणि काही मिनिटातच 1000 लोक मारले गेले आणि 2000 लोक जखमी झाले. राष्ट्रीय स्मारक असलेल्या जालियनवाला बागच्या भिंतीवर आजही गोळ्यांच्या खुणा आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितल्या. त्याचबरोबर जीव वाचवण्यासाठी लोकांनी ज्या विहिरीमध्ये उड्या घेतल्या ती विहीरसुद्धा तिथे आम्ही बघितली. एवढे जीव घेऊनसुद्धा जनरल डायरला कसलाही पश्चाताप नव्हता. तर लोकांमध्ये एक भीती निर्माण करण्यासाठी त्यांनी हे केले होते. जनरल डायरने सार्वजनिक सभेसाठी बंदी घातली होती आणि बंदी घातली असताना भारतीय लोक तिथे जमले आणि याच एका छोट्या चुकीसाठी निष्पाप लोकांचा जीव त्यांनी घेतला. यावरून ब्रिटिश सैन्य किती क्रूर होते हे दिसून येतं. आणि इंग्लंडला गेल्यानंतर ह्या गोष्टीसाठी तिथल्या लोकांनी त्याचा पैसा गोळा करून सन्मान केला आणि ही गोष्ट त्यापेक्षाही लज्जास्पद होती. आज या घटनेला 104 वर्ष पूर्ण झाली आहेत. सुमारे 21 वर्षानंतर 13 मार्च 1940 रोजी उधम सिंग या भारतीय क्रांतिकारकाने Jalianwala Bag हत्याकांडाच्या वेळी पंजाबचे लेफ्टनंट गव्हर्नर असलेले मायकल ओडवायर यांना गोळ्या घालून ठार मारले. या हत्याकांडामुळे भारतीय लोकांचा रोष वाढला आणि त्यावर भारतीय सरकारने आणखीन क्रूरतेने इंग्रजांना प्रत्युत्तर दिले. पंजाबमधील जे इंग्रज लोक होते त्यांना रस्त्यावर रांगायला लावले, उघड्या पिंजऱ्यात टाकून फटके मारण्यात आले, वृत्तपत्रांवर बंदी घालण्यात आली आणि त्यांच्या संपादकांना तुरुंगात टाकले आणि त्यांना हद्दपार करण्यात आले. तर असा हा आपला भारताचा इतिहास खरोखर वाखाणण्याजोगा आहे. तर सरते शेवटी बागेत बलिदान दिलेल्या शहीदांना श्रद्धांजली अर्पण करून आम्ही बाहेर पडलो. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि मी दिलेली माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक लाईक नवीन व्हिडिओ बनण्यासाठी मला प्रेरणा देतं. परत भेटूया अशाच एका छानशा मिनी इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.